छत्रपती शिवरायांची ऐतिहासिक जन्मभूमी आणि या ऐतिहासिक जन्मभूमीमध्ये दिनांक चार बारा दोन हजार तेवीस रोजी एक खरेदी खत झालं होतं आणि त्या खरेदी खतामध्ये ज्या पीडित आहेत शारदा अशोक कसबे यांचे पती हे व्यसनाधीन होते, मानसिक आजारी होते. तसेच त्यांच्या क्षेत्राचं एकत्रित कुटुंबातलं वडिलोपार्जित प्रॉपर्टीमधलं ते क्षेत्र होतं आणि त्या क्षेत्रामधलं कोणतंही खरेदी खत खरेदी विक्रीचा व्यवहार होऊ नये म्हणून जाहीर प्रकरणसुद्धा त्यांनी केलं होतं. आणि अशा परिस्थितीत यांची कोणती संमती नसताना, ते मेंटली डिस्टर्ब असताना, त्यांचं जे जे हॉस्पिटलमध्ये ट्रीटमेंट चालू असताना, तसेच त्यांचे कनसे हॉस्पिटल कनसे डॉक्टर कनसे यांच्याकडं रिहॅबमध्ये ते ट्रीटमेंटमध्ये असताना आणि खरेदी खताच्या पंधरा दिवस अगोदर त्यांचा एक मोठा अपघात झाला होता आणि त्या अपघातामध्ये त्यांना मेंदूमध्ये ब्लिडिंग झालं होतं आणि तिथं त्यांना गाठी आल्या होत्या.
मी तुम्हाला थोडं थांबवतो. तुम्ही म्हणताय खरेदी खत झालेलं आहे, मग ते खरेदी खत झालं कसं?
हो,
जर एवढ्या सगळ्या हे होत्या की ते मेंटली डिस्टर्ब आहेत किंवा त्यांचा अपघात झाला होता, आता हे खरेदी खत कायदेशीर झालेलं आहे ना?
त्यांना त्यांनी हो नाही, जरी कायदेशीर झालं असलं तरी कायदेशीर खरेदी खत मुळात बेकायदेशीर पद्धतीने झालेलं आहे असा आमचा आरोप आहे त्याच्यामध्ये.
हं, हं, हं. कसं ते कसं?
तर ते मेंटली डिस्टर्ब आहे. पहिलं तर जो मानसिक आजारी असतो, ज्याचं मानसिक संतुलन व्यवस्थित नसतं, मेंटली जो माणूस डिस्टर्ब असतो तो एलिजिबल नसतो खरेदी खत देण्यासाठी.
मग त्याच वेळेस ती हरकत का नाही घेतली?
त्यांनी हरकत घेतली होती.
हं,
त्यांनी ऑलरेडी सब रजिस्टर ऑफिसमध्ये त्यांनी तक्रार दिला होता, तहसील कार्यालयात तक्रार दिला होता, तलाठी ऑफिसला तक्रार दिला होता, पण त्यांच्यावर काहीच ॲक्शन झाली नाही.
हं. त्याच्यावर कोणती ॲक्शन झाली नाही संबंधित?
आणि तदनंतर असं असून सुद्धा प्रचंड त्यांना दारू पाजून, असं यांचं म्हणणं आहे का, त्यांना प्रचंड दारू पाजून त्या ठिकाणी खरेदी खताला आणलं गेलं आणि खरेदी खताला व्यसनाधीनतेच्या म्हणजे व्यसनामध्ये त्यांना खरेदी खत करून त्यांच्याकडून घेण्यात आलं बेकायदेशीर पद्धतीनं, असं आमचं म्हणणं आहे याच्यामध्ये.
हं.
आणि त्याच्यामध्ये खरेदी खत करत असताना जी कॉमन लाईन असते याच्यामध्ये खरेदी खतामध्ये का सदरचा दस्त हा मग कोणताही नशा पाणी न करता तो स्पेसिफिक त्यांनी गाळला त्याच्यातून. याचा अर्थ ते व्यसन म्हणजे दारू पिलेले होते का काय असा याच्यावरून बोध होतो का त्यांनी काय दारू पिली होती का काय, आणि त्याच्यामुळं त्यांनी तो तेवढी लाईन आहे जी का सदरचा जो आहे दस्त आम्ही कोणताही नशा पाणी न करता आम्ही सदरचा दस्त खरेदी करून
पण असं आपण याच्यावरून ठरवू शकत नाही ना की ते नशापाणी केली होती असं प्रूफ होत नाही.
परंतु आमच्या आमच्याकडे ते मानसिक आजारी आहेत, ते हॅबिच्युअल अल्कोहोलिक आहेत, ते ते they are under treatment, ते अंडर ट्रीटमेंट होते मेडिकल याच्यामध्ये आणि ते मानसिक आजारी आहे असे आमच्याकडे सर्टिफिकेट्स आहे.
हं. हं. हं.
शिवाय त्यांच्या खरेदी खताला यांची कोणाचीही संमती घेतली गेलेली नाही. वास्तविकरित्या ही वडिलोपार्जित प्रॉपर्टी असल्यामुळं त्यांच्या वारसाची संमती घेणे हे गरजेचं असताना सुद्धा अशा पद्धतीनं चुकीचं आणि बेकायदेशीर खरेदी खत या ठिकाणी झालेलं आहे. आणि त्याच्या विरोधात ज्यावेळेला खरेदी खत झालं आणि ह्यांना नंतर ज्यावेळेला समजलं का अशा पद्धतीनं खरेदी खत झाले तर आम्ही त्यावेळेला प्रांताधिकाऱ्याकडे जाऊन त्या संदर्भी अपील आम्ही दाखल केलं आणि त्याचा फेरफार आम्ही थांबवलेला आहे आणि ते फेरफार रद्द करण्यासंदर्भात आता प्रोसिजर चालू आहे. त्याचसोबत एफ आय आर संदर्भात आम्ही मेहरबान कोर्टामध्ये गेलो होतो, जुन्नर कोर्टामध्ये, आणि तिथून दोनशे दोनशे रिपोर्ट्स या ठिकाणी पाठी आलेल्या आळे आळेफाटा पोलीस स्टेशनला आलेले आहेत. त्यावेळेला कोर्टामधले काही कारकून किंवा डा तिथून येणाऱ्या डॉक्युमेंटेशनचा काही टेक्निकल अडचण आल्यामुळे थोडंसं डॉक्युमेंटेशन लेट झालं, परंतु ह्या अनेक दिवसापासून त्यांचं फॉलोअप घेत होत्या आणि आमच्या प्रकरणामध्ये काय झालं आहे, काय कुठपर्यंत प्रगती आली, म्हणजे या श सगळ्या शासकीय जे किचकट बाबी असतात त्याच्यामुळे ह्या फ्रस्ट्रेट झालेल्या आहे आणि त्यांना एक पतींना पण सांभाळायचं, दोन मुलं त्यांना सांभाळायची, अशा म्हणजे अतिशय हलाखीच्या परिस्थितीमध्ये ते जीवन जगत असताना त्यांना ज्या अडचणींना सामोरं जावं लागतंय त्याच्या त्या परिस्थितीतून त्या फ्रस्ट्रेट झालेल्या आहे आणि ह्या फ्रस्ट्रेशनमुळं त्यांनी आज आत्मदहनाचा एक निर्णय घेतला होता, परंतु प्रशासनाने त्यांना व्यवस्थित समजून सांगितल्या कारणामुळं त्यांनी ते आत्मदहनाचा जो निर्णय होता तो मागे घेतलेला आहे आणि त्यांना सर्वतोपरी मदत करण्यासंदर्भात माननीय तहसीलदार साहेबांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे.
आता तुम्ही उपविभागीय पोलीस अधिकारी म्हणजे डी वाय एस पी साहेबांकडे गेले होते, तहसीलदार साहेबांकडे देखील गेले होते, काय चर्चा झाली आतमध्ये?
त्यांना हे सांगितलं का आत्मदहन करून काय होणार नाही, ही कायदेशीर लढाई आहे आणि ह्या लढाई कायदेशीर व्यवस्थितपणे व्यवस्थितपणे तुम्ही कायदेशीर लढाई लढा असं प्रशासनाने सांगून त्यांना ते आत्मदहन करण्यापासून परावृत्त केलेलं आहे. आणि ते परावृत्त होऊन आता आम्ही त्यांना सांगितलं की ही लढाई कायदेशीर आहे, ही न्यायप्रविष्ट बाब आहे, याच्यामध्ये अजून काय सिव्हिल सूटमध्ये जाऊन त्यांचं खरेदी खत रद्द करण्यासंदर्भात जे काही करावं लागेल ते आम्ही सगळ्या गोष्टी करणार आहोत. आणि त्यांना
मला एक सांगा, तुम्ही म्हणताय की यांची संमती घेतली नव्हती, वडीलोपार्जित आहे ना तुमची ही प्रॉपर्टी?
हो, वडीलपार्जित आहे.
मग यांची जर वडीलोपार्जित प्रॉपर्टी असेल, त्यांच्या मुलं आहेत त्यांना, त्या मुलाची किंवा यांची संमती नसेल किंवा यांचे मिस्टर जे काय आहे ते मेंटली डिस्टर्ब होते, मग अशा याच्यामध्ये तुम्ही आता वरिष्ठ कोर्टात म्हणजे आपल्या प्रांत साहेबांकडे अपील करणार आहात का? किंवा
नाही, ऑल ऑलरेडी आपण अपिलात आहोत आणि अपिलामध्ये मान्य प्रांताधिकाऱ्यांनी त्याच्यावर स्टेटस स्कोप सुद्धा दिलेला आहे.
हं.
त्याच्यामध्ये कोणताही फेरफार होऊन ते सातबाऱ्यावर जाणार नाही अशा पद्धतीने सगळं नियोजन केलेलं आहे. परंतु ही सगळी लढाई जी असतात, महसुलाची लढाई किंवा पोलीस प्रशासनाची लढाई किंवा न्यायिक प्रक्रिया जी आहे, ह्या दीर्घकालीन बाबी असतात आणि याच्यामध्ये थोडं संयमाने आपल्याला घ्यावं लागतं आणि संयमाने ही लढाई लढावी लागते. परंतु एक महिला आहेत, त्यांना दोन मुलं सांभाळायची आहेत, त्यांचे पती व्यसनाधीन आहेत आणि या सगळ्या बाबीमुळे ते फ्रस्ट्रेट झालेले आहेत आणि फ्रस्ट्रेट होऊन त्यांनी आत्मदहनासंदर्भात पत्र दिला, कारण पत्र दिल्यामुळं प्रशासन थोडंसं हे झालं, म्हणजे अलर्ट मोडवर आलं आणि त्याच्यानंतर मग त्यांनी कॉन्टॅक्ट केल्यानंतर मग आम्ही सगळे जाऊन प्रशासनाची चर्चा केली आणि मग त्यांचं मन परिवर्तन करून बाबा तुम्ही आत्मदहन वगैरे काय करू नका आणि ही कायदेशीर लढाई आपण कायदेशीर पद्धतीनं संविधानाच्या चौकटीत आपण ही कायदेशीर लढाई लढणार आहोत आणि शंभर टक्के हा खरेदी खतही रद्द करणार आहोत आणि शंभर टक्के त्यासाठी आम्ही महसूलमध्ये किंवा कोर्टामध्ये किंवा ज्या ज्या तत्सम ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये, पोलीस प्रशासनामध्ये ज्या ज्या ठिकाणी आम्हाला लढायचं आहे त्या सर्व ठिकाणी लढा देऊ आणि माननीय मेहरबान कोर्टातसुद्धा आम्ही या संदर्भात व्यवस्थित आमची मांडणी करू आणि मेहरबान कोर्टावर सुद्धा आमचा विश्वास आहे का शंभर टक्के आमचा विजय त्या ठिकाणी होणार आहे.
तुम्ही आता पोलिसांच्या जे वरिष्ठ अधिकारी आहेत त्यांना भेटलात, तहसीलदार साहेबांना भेटलात. तुम्ही खरं तर आत्मदहनाचा इशारा दिला होता. ह्या अधिकाऱ्यांनी जे काय तुम्हाला सांगितले त्याच्यावर तुम्ही समाधानी आहात का?
हो, समाधानी आहे.
मग तुम्ही तुमचा आत्मदहनाचा जो निर्णय आहे तो मागे घेताय?
हो.
असहाय्य महिला अ, आज शासनाकडे, प्रशासनाकडे अ, जे काय निवेदन देते, विनंती करते, त्याला शासनाने पण उत्तम प्रतिसाद दिला आहे. मेहरबाना वकील साहेबांनी पण अ, ही केस उत्तम प्रकारे लढवली आणि आपलं जे म्हणणं आहे त्यांना समजावून सांगण्याचं, त्यात तेही यशस्वी झालेले आहे. आणि सदर शारदा कसबे यांनी आपला जो आत्मदहनाचा निर्णय होता तो त्यांनी मागे घेतला, याबद्दल मी त्यांचे खरंच अ, शतशः म्हणजे आभार व्यक्त करतो. तर त्यांनी सगळ्यांचं ऐकलं, संयम ठेवला आणि कायदा व्यवस्थेवर त्यांनी विश्वास ठेवला आहे आणि ते नक्कीच यात यशस्वी होतील आणि त्यांच्यावरचा अन्याय दूर होईल अशी आपण अ, सदिच्छा बाळगतो आहे.